नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
साहित्य जल्लोष प्रतिष्ठान तर्फे आज आपण आपण हा कार्यक्रम करत आहोत.
मुलांनी ऑल इंडिया न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आजच्या कार्यक्रमाला साठी मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आज या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय डॉक्टर रवींद्र शोभणे सर आपण वसईत आज आहेत. आपल्याला मनापासून या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. आपल्याला कल्पना आहे की वस उत्तरेला वैतरणा नदी आणि दक्षिणेला उल्हास नदी अशामध्ये वसलेली ऐतिहासिक वास्तू असलेली आणि साहित्य, कला तसंच संस्कृती जपणारी अशी आमची वसई नगरी आहे. खरं म्हणजे आपल्याला सर्वांना कल्पना आहे की साहित्य जल्लोषची स्थापना एकोणीसशे शहाण्णव मध्ये आपल्या डिंपल पब्लिकेशनचे साहित्यप्रेमी अशोकजी मुळे यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या वसईसाठी अभिमान वाटतो की पहिला साहित्य जल्लोष सुरू झाला एकोणीसशे शहाण्णव मध्ये. त्यावेळी आपले चित्रपट अभिनेते रमेश देव आणि चित्रपट अभिनेत्या सीमा देव ह्या पहिल्या साहित्य संमेलनाच्या उद्घाटक होत्या, हे सांगायला मला आज या ठिकाणी अभिमान वाटतो. ही चळवळ जी सुरू झाली साहित्यिक आणि सांस्कृतिक.
वाचायचं आहे, त्याचा आस्वाद घ्यायचा आणि कोलासो सरांपर्यंत तुमची प्रतिक्रिया तुम्ही द्यायची, हीच खरं तर लेखकाला दिलेली खरी पोचपावती असते.
आहे हे आपल्या लक्षात येतं, कारण या प्रकाशकांमुळेच सामाजिक.
उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि अखिल भारतीय मराठी परिषदेचे अध्यक्ष आदरणीय doctor Ravindra Shobhane sir, father Ashish Rodrigues sir, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री अँड्रू कोलासो सर आणि डिंपल पब्लिकेशनचे सर्वे सर्वा आणि साहित्य जल्लोष प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष कार्याध्यक्ष अशोक मोळे सर, विश्वस्त अजीव पाटील सर, उपाध्यक्षा सिसिलिया करवालो मॅडम आणि सगळे महानगरपालिकेचे अधिकारी प्रवीण शेट्टी सर आणि इथे उपस्थित खाली प्रेक्षकांमध्ये बसलेले सर्व मान्यवर, माझे सहकारी आणि वसईच्या, मी बघितलं इथे सगळे आता बसले होते, वसईचे सर्व माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, आपल्या मराठी भाषेला इतक्या वर्षांच्या संघर्षानंतर अंतिमतः अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. ही आपल्या सगळ्यांसाठीच, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि एक मराठी म्हणून आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि तोच अभिजात मराठीचा दर्जा मिळालेला आपण वसई म्हणून सगळेजण एकत्र येऊन, सगळ्या पक्षाचे, सगळे साहित्यिक, सगळ्या क्षेत्रातले लोक एकत्र येऊन हा अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळून मिळालेला आहे, तो जो साजरा करतोय आपण उत्साह, तो मला असं वाटतं खूप वाखणण्याजोगा आहे. आणि त्यासाठी मी साहित्य जल्लोष प्रतिष्ठानची खूप आभारी आहे की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. सगळ्या पदाधिकाऱ्यांची आभारी आहे.
Audio Jungle. Audio Jungle.